Hello guys, welcome back back आपल्या वेडिंग व्लॉग्समध्ये.
बर बर प्रथमेश ऐकलंस का तेवढं? ते तेच म्हणलं बरोबर.
हा आपला व्लॉग आहे लग्नाच्या नंतर जी आंघोळ असते त्याचा.
भांडा दिसतोय का?
तर आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे, लग्नाच्या नंतर नवरा नवरीला आंघोळ घातली जाते सकाळी सकाळी नाही का.
गुंतच होणार आहे त्याचा. हळदी कुठे? हा इथनं कट करा. आणली की थांबा.
सर्व बायका वगैरे सर्व मिळून असे विधी असतात, काय काय
हळदीचा झालं ना, तिकडेच बाहेर नेलं असेल.
असे
आतमध्ये असेल की
बघा कुठं असेल किचन मध्ये.
वेगवेगळे खेळ वगैरे खेळले जातात. त्याच्यामध्ये हळद असते, हळद चारणं असतं, अंगठी वगैरे पाण्यात शोधणं, असे बरेच खेळ असतात.
ओ मम्मी, हळदीचं ताट मांढरदेवी आणि ते दोन करायचे आपल्याला,
आता आमचं लग्न झालं गडबडीमध्ये आणि एवढा वेळसुद्धा नव्हता आम्हाला, लगेच देवदर्शनाला सुद्धा जायचं होतं.
म्हणजे ह्यांचे आणि ते तेच आपलं सध्या गरजेचं आहे.
त्यामुळे गडबडी गडबडीमध्ये पण थोडे थोडे विधी आम्ही उरकून टाकलेत आणि थोडी एन्जॉयमेंट तेवढीच नाही का.
जेजुरी लय लांब आहे. जेजुरीला की नंतर जाता हो.
कालच झालं असतं,
तर पुढे तुम्ही व्लॉगमध्ये पाहत राहा कशा पद्धतीने काय काय खेळ असतात आणि काय काय
काल
आजच झालं असतं ते सगळं.
विधी म्हणजे असतात, कसं एन्जॉयमेंट असते, खूप छान असतं मस्त.
हो, मग लवकर आवरायला सांगायचं की.
असं पण लय वेळ लागणार नाही, पाच साडेपाच
लग्नानंतरचे ते दिवस
बाबा आम्हाला जायचंय घरी
पर्यंत.
किंवा लग्नाच्या आधी जे आपले काही काही दिवस असतात
कधी?
आज आणि कधी
ते फारच छान असतात, म्हणजे खूप छान असं आपण एन्जॉय
पुण्याला
घरी आणि इथं केशिकाचा बड्डे, त्याची तयारी,
करतो. आता यांच्या लग्न तर गडबडीत झालं, त्यामुळे मेहंदी हळद वगैरे ते
आज
बारसं आहे आज.
आधी एन्जॉय काहीच नाही केला,
मावशी कुठे गेली?
सत्तावीस तारखेला आता.
म्हणून गडबडीत का होईना लग्नानंतरची हळद आम्ही खेळलेलो आहे.
हे काय टाकायचं का?
थोड्याशा चार पाच बायका शेजारच्या पाजारच्या बोलून.
आणि धरा बरं तुम्ही काढा, म्हणजे मला लावताय.
आला मग तात्या
ते ह्याच्याने दिले हो, पाऊस पडला ना.
एवढंच लागतंय ना तेल डोक्याला लावायला
हर्ष आला तिकडे भेटून आलो.
ते काय आहे की तेल आणलं की त्याने.
का खोबरेल तेल एवढंच नाही,
लगेच
ना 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 ना
खोबरेल तेल आणा बाई.
तेलाची बाटली मम्मीला म्हणा.
हे कशाला लावायचं?
और जोर से आ जाए. हे कुठलं तेल आणलंय?
आंब्याचं पान लागेल,
हातानेच लावायचं.
हातानेच लावा.
पानान लावलं तरी चालतंय.
अंगाला लावायचं ना हाताला.
हम्म, डोक्याला
हाताला ना लावलीच नाही ना हळद.
तर लावा तुम्ही आपलं काय लावायचं.
हा, चावी नाही गाडीला,
एकदा असं पिवळं करून टाका त्यांना.
तेच की पिवळं मग कसं दिसणार नवरदेव?
गाडी नाही आहे, पेट्रोल नाही त्यात.
पिवळं पिवळं करून टाका. तर पानच चुरला तुम्ही बाई.
जाऊ दे, असू द्या, पान तर चुरणारच आहे काही केलं तरी.
मग हातानेच लावा डायरेक्ट, कशाला हे करताय.
थोडं थोडं लावायचं. काय
थोडस
बस ना.
तोंड कसं पिवळं दिसणार त्याचं? हा?
काढताय ना?
नवरदेव कसा दिसणार पिवळा
पीला पीला कर दो पर्या को.
तिला लावा आता.
व्हिडिओग्राफी आहे का बघा.
चालेल चालेल, तुझं नाम फिसकटला.
परत नंतर लावा चांगलं.
या जावा.
जशी की काय केलं हो पहिलं सांगा.
करा करा सगळ्यांचं झालं.
काय केलं हळदी कुंकू लावा.
हळदी कुंकू लावायचं, हळद लावायचं.
मस्त.
हळद बी पिवळी नाही वाटत अजून.
हम्म?
हळद
हम्म. हळद
नाही पिवळी,
हळद आणि बेसन येते.
मिक्स आहे ना.
हा, त्यामुळं.
जरा जास्त तर करायचं ना अश्विनी.
अहो आता आमचं एवढं बोलवायचं अर्जंट नव्हतं, आम्हाला जायचं होतं देवाला जाऊन यायचं लवकर.
नाही जायचंय त्यांना बी. बुरका पटपट हो.
देवाला जाऊन यायचं, ते गडबड गडबड चालली त्यामुळं.
थोडं थोडं लावा आपलं मानाला, आपलं पासपोर्ट.
जा आणले की ते.
नाही नाही लावा.
नाही ते थोडं ते डोक्यात.
काहीच कसं असतं हाय पिवळं वाटायला
हा हा, डोक्याला ते हाताच्या पंजाला पण लावा की.
कुठं इथं
पंजा ह्याला मागच पंजा म्हणजे मागं हो.
हे घे. नाही पाऊस.
लावलं की.
पंजा म्हणजे मागे, पंजा म्हणजे मागे,
पंजा म्हणजे मागे कसं काय?
मागचा पंजा.
हा.
पंजा म्हणजे मागे. याच्यामुळे मुद्दा हे झाला पाहिजे.
मला तेच कळलं नाही, पंजा म्हणजे मागे अँकल म्हणतात मला वाटतं त्याला.
अरे इथं पंजा येणार की बाई.
बरोबर. Mister Donald Trump angle.
अरे दीदीचा फोन आला होता.
अँकल नाही, अँकल. विप्लव आणि गिरीश.
मम्मी मला व्हिडिओ करून पाठवा हे.
ओके, हे काय व्हिडिओ करते तुमच्यासाठी तर खास मला व्हिडिओ केलेत सगळे लग्नाचे.
आणि म्हणलं श्रद्धीला लय राग आला असेल, पण तिने
अंगाला आहे पायाला कोणी लावलीच
पाय
मला राग आला.
नाही गो बाई. सगळ्यांनी बघायचं.
त्यामुळे व्हिडिओ कॉल मध्ये आली नाही.
कोण?
म्हणलं एवढी श्रद्धा ती लय पुढं पुढं केलं असतं.
एक टोपी गेली
हो
तिला लय हौस होती, मी हे घेणार मी ते घेणार दादाच्या लग्नात.
तेच ना.
आणि दादाला लय घाई,
मी दादाकडून लाटा घेणार आहे.
दादाला काय ना, दादाला काय.
आता लाच
दादाला नाही काय.
दादाला लय घाई आणि दादाच्या बाप्पाला लय घाई.
काहीच नाही बसा.
ए जा तू.
तू लावली का?
नाही लावत.
लाव तू. ए या बाबी, माझी मम्मी लावली का?
लावा लावा तुम्ही.
लावा की. ए या पल्लवी, बरं झालं आली.
जाते तू आज ही कशी घरी?
होय.
तब्येत नाही बरी
होय.
सध्या सगळ्यांचंच वातावरण.
इकडे बाळा, या इकडे मागे या.
त्या बाईच्या मम्मीला फोन केला तर म्हणलं
हॅलो, बोल ना.
नाही नाही.
हा,
लावले की.
अरे नाही, थांब जरा, इकडं
नाही, पाय गोरेच आहेत माझे सगळ्यांना.
बाईची मम्मीला पण ताप होती माझ्यासारखं.
थांब जरा.
मला त्या दिवशी अचानक तसंच झालं, दोन दिवस हातरून
पत्या सूर्यवंशी
हो लावा तुम्ही.
ते चालू ना तिथं आता काय लग्न नाही झालं. हा,
अ I
photo पाठवा तुला व्हॉट्सअपला.
कट करून दे की.
हा हा, पाठवतो. हा हा हा
ते येतच होती ना त्याच्यामुळे. अवतार तरी आवडला आवडला.
हा, नाही थांब जरा, त्याला सांगतो विड्रॉ मारायला पाठवतो.
तुला कसं चांगलं दिसते, आम्ही चांगलं
बड्डे तिचा पण तिकडे त्या
हा
दिसलो पाहिजे.
दोन्ही एकदम का मग?
हा.
बड्डे बी आणि हे बी.
त्यामुळे इथलं पण सकाळी तिकडे पण जायचंय परत.
वर माय वर माय.
बारसं कोणाचं?
सगळ्यांचेच उणीव हे का श्रद्धा आहे.
ते मंदिराचं बारक्या बाळाचं. हा तेच की. ते पण उरकलं, ते पण उरकलं. काय बड्डे झाल्यावर जायचं ना पुण्याला परत.
ए हे घ्या हळद. आता कोणाला लावणार आहे?
बस बस बस.
तोंडात चारायला ह्याला त्याला लागणार नाही ना,
नको टाकायला. कशी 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 तुम्ही
आईला वरमायला नको जरा
तोंडात चारायला लागते ना.
हा लावा.
लावायला फोटो पाच. हा
तुम्हीच राहिले ते तुम्ही लावायला
ओरिजिनल आहे.
लावा तुम्ही सगळ्या.
ए, पाणी टाका की बाई.
नाही लागलं.
कलवरे ना
आपल्या इथं तुम्ही असं जाणार आहे का? पाणी टाका ते थोडं.
हळद वय.
मग हळद आल्यासारखं दिसलं पाहिजे.
सगळ्यांना
मग काय?
लावून जायचं.
पप्पू कुठे?
पप्पा बाले किल्ल्या.
पप्पांना फोन करावा लागतो.
लावते सगळ्यांना.
ओ.
असे वरमाई.
हम्म, आता नाही, त्या दिवशी. पण आता त्यांनी एकत्र झालं म्हटल्यावर नको पाहिजे.
तर काय करायचं
वरमाईला काय करा, एकट्याच आहे ना, जेवढी हळद लावायची तेवढी लावा, आम्हाला नका लावू. आम्हाला आवरलंय, आता आम्हाला जायचंय. मम्मी, आम्हाला देवाचं क- करायला जायचंय. नाही बाबा, आता नाही.
फुलवरीला चांगली भरवा हळदी.
मा- मी आवरलंय, आम्हाला ग- जायचंय बाबा. तुला काय इथं?
मला
तुझं काय, आम्हाला जायचंय, तू बस इथं.
मला एक हे
हा, त्याला राहू दे इथं.
आम्हाला जायचंय, तू बस इथंच.
जरे आमच्या दोघींचा रोहन, ए, इकडे बघा की जरा.
ए हो, वरमाईला
हम्म ओके. हा, अजून कोण घु- घुसते मध्ये?
हा, आम्ही दोघी येतो तिकडनं.
छान येते फोटो. ए बस बस.
या कार्यक्रमाला
माझ्याकडे किती आहे बघा, मी थोडंच लावणार.
व्हिडिओ चालू आहे, नंतर तू क्लिक मार.
त्यांची झाला, मी लावते यांना.
ओके ओके, हात आकडल.
पण असं पण तसं पण तुला तोंड धुवावंच लागणार आहे ना? मग आता लावलं तर काय हरकत नाही.
मस्त.
नाही, थोडी थोडी पाच वेळा भरवायला लागते आम्हाला. हा, थोडी थोडी घ्या, एवढा लाडू नको बांधू.
हळद आहे आपल्याकडे.
आपण हळद घेऊ. फार मोठा लाडू मग. हे भिजवायला आणायला लागेल मग लगेच. पाच लाडू झाले पाहिजे त्यांनी.
लाव काय?
पाच लाडू बांधू लाडू.
मी पण नंतर परत करायचंय ना ते.
तुला पण चान्स गार नका होतू.
बदला घ्यायचा आहे
ते मिक्स करा आणि गरम गरम होतं.
ओ.
लावून घे की जातात गरम होतात.
ए, जा मावशी, मावशी लावा.
उरक पटकन पटपट.
जा ना.
ए, आंघोळ धुवायची नसते.
नंतरच धुणार आहे आता, निवांत थोडीशी आपली पाणी गार
आणि हे हातातच ठेवायचे ना?
नाही, ते ह्याच्यात सोडायचंय ना. आपण ते हातात घेऊन कसंच खेळणार आहे?
जा इकडे ते हातात.
इड्यात हळकून बांधते तू. इड्यात बांधतात हळकून हातात.
ते टाकायचं ना?
हो, ते टाक आणि मग ते शोधतात.
तीनदा टाकायचं ना, नंतर ते हातात बितात धरायचं असं काय.
हळद बी घ्या म्हणायचं. त्याला खरं मोठा टप पाहिजे होता, त्या टपात हे करायला पाहिजे ते फुलं पाणी सगळं सगळं.
ते ना गडबडी गडबडीत केलं.
गरम आहे.
ते गरम आहे, ते पण पाणी गरम आहे, त्यात जरा मिक्स करा, नाही तर ते
उभी राहिल्यावर मग काय आरामात तोंडात जाईल का?
असं इकडून ना.
खाली नको बघू हे.
खाली नाही करायचं.
खाली नाही बघायचं.
फक्त उघडायचं नाही. तोंड फक्त उघडायचं नाही. कोंब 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 सगळी नाकात.
नाही.
नाही बस.
बस की.
पाच वेळा खाल्लीच नाही त्यांनी, तोंडात गेलीच नाही. काय तू खाऊ दे की त्याला जरा. खाल्ली खाल्ली खाल्ली.
चला आता तुझा नंबर.
आता कुठं खाली लावते दाढीला.
तू तिला त्या त्या डाव्या हातानं डाव्या हातानं मागणं.
उठायचं का असं?
नाही नाही, बसूनच कर.
उठायचं. तोंड झाक ग.
असं वय, असं कसं लावायचं?
नाही नाही, तसं नसतं पदर.
नाही नाही, तसं पदर नसतं.
नाही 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 नाही.
तोंडला हे करायचं.
गेलं तोंड दिसायला.
डोळ्यात डोळ्यात जायला.
डोळ्यात नको रे.
बस, डोळ्यात जायला.
डोळ्यात नको. बस, बस. आता मम्मी काय पुढे?
आता हे त्या- ताट ठेव करा. त्यांचा जीव होता असेल असा दिसता.
तेच की मग काय तर श्रद्धाचा तर विचारायचं.
बस बस ते
कानात हा.
एकच टिपका सोड, अख्खी बॉटल सोड.
बस. चारलं हळद त्याला पार.
हे काय?
आता तू डोक्याला लावलोय, आता तू लाव तुझ्या डोक्याला.
बसूनच लाव, उठतो कशाला तू? बसूनच लावतो. तुला
डोकं तिकडे करा असं. ए- एका जागी नको, तू निघणार नाही. अरे.
हळद लय चोळू नको हळद.
टाकायची असती ग. त्याच्यात टाकते, तुम्ही बघू नका.
तू आपल्या गोल गोल हात फिरव नाही, तू त्याच्यात गोल गोल हात फिरव पाण्यात. लगेच सापडणार आहे, मोठं भांड नाहीये.
सुपारी पावणारच आहे वर.
अंगठी शोधा, सुपारी राहू दे, अंगठी शोधा. हे दोघांनी एक साथच हात घालायचे.
कुठली अंगठी टाकलीस नक्की?
तू शोध, हात घाल. ज्याला सापडवते राज्य करल. शोध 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 शोध. एक हात खाली, एकच हात. मला तर वाटतं हंड्रेड टाकायची पाहिजे.
मोठं भांड पाहिजे.
हम्म.
हंड्रेड टाकायची काय?
टाका आता दोन वेळा अजून.
दुसरा नाही सापडला.
नाही नाही, सूत्र गेले तिच्या हातात.
अर्धे सूत्र माझ्या हातात.
नाही नाही.
ती सुपारी घे. तुझी राहिली आहे तिकडे आता सुपारी. राहू दे धर.
काय करायचं?
दोन बोटात, तू दोन बोटात, तीन हातात.
तू सोडल, तू धर अशी आळून धर की.
अरे अशी अशी अशी.
सोड आता.
एकदम जाम धर. एवढी नाही, तुला एवढा चान्स आहे.
हम्म.
हा, दोन बोटात पकडायचे असते.
तुला लय चान्स आहे. व्हिडिओ.
डाव्या होय, मग काय ताकद लागणार आहे?
डाव्या, डाव्या, तुझ्या डाव्या, तुझ्या
एकाच हाताने काढायची, तिला दोन्ही हाताने, ह्याने एका हाताने. बरोबर. काढ, काढ, काढ. काढ लवकर.
हसवते ते.
आता अजून एकदा बस.
अजून येतो का?
तसे सुटलं.
आता शेवटचा आहे, जरा आवळून धर. हसू नको आणि.
हा.
आई बघ किती बघ, आई सांगते शेवटच्या आता आवून धर, लगेच सोडू नको.
आई लेकाकडे.
घसरती लगेच जागेवर.
कसल्या प्रथमेश लगेचच सोडलीस तू आता.
एकदा एकदा आता.
एकदा एकदा, हा चल एकदा.
ऐकलं नाही त्यांनी बघ आता.
जरा सुकव, हा कर.
तेल टाक, तेल.
देऊ का पाणी? टाक नाही तर पाणी. पाणी टाक, पाणी पाणी. अरे पाणी टाक.
कार घेतली.
तर अशा पद्धतीचे वेगवेगळे गेम असतात. अजून बरंच काही काही करतात, पण आमच्याकडे एवढे वेळ नव्हता, सर्वच गडबडीत झाल्यामुळे. तर बाकीचे सुद्धा लग्नाचे, एंगेजमेंटचे ब्लॉग टाकले आहेत, ते सुद्धा नक्की चेक करा. आता सर्वात शेवटी नवरा नवरीला अशा पद्धतीने आंघोळ घातली जाते, हळद वगैरे छान उतरवली जाते त्यांची आणि नंतर मग अ, पूजा वगैरे असते.
झालं की आता आंघोळ करायची झाली. वत, वत, वत. असू दे, वत.
असं वेगवेगळं म्हणजे पूजा झाल्यानंतर मग झालं, मग ज- तिथेच अ, लग्नानंतर सगळे संपतात.
वत अजून एक दोन.
देवदर्शन वगैरे तुम्ही करत करू शकता जाऊन. तर आम्ही आता देवदर्शनाला जाणार आहोत. तर नक्की पुढचा ब्लॉगसुद्धा पहा. बाय.